आज करूया कामेरीचा स्पेशल अख्खा मसूर. मातीच्या भांड्यात तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये भरपूर जिरे टाकायचं. दोन मोठे बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकायचे आहेत. जर तुम्हाला अगदी ढाबा स्टाईल टेस्ट पाहिजे असेल तर त्यामध्ये थोडासा सोडा टाकायचा आहे. तेलामध्ये थोडंसं परतून घेतल्यावर त्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद टाकल्यावर लाल तिखट पावडर किंवा काश्मीरी पावडर त्यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला आवडते त्या पद्धतीने तिखट तुम्ही वाढवू शकता. भिजत ठेवलेला मसूर यामध्ये टाकायचा आहे. थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर जवळजवळ तासभर हे उकळत ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि असं व्यवस्थित उकळल्यानंतर एकत्र झाल्यावर प्रॉपर अशी ग्रेव्ही तयार होईल आणि मग थांबायचं आहे. आता या भाजीला तडका लावूया. तेल घ्यायचं आहे, गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं टाकायचं, लसूण टाकायचं आणि बारीक चिरलेली मिरची टाकायची आणि त्यामध्ये चटणी पूड टाकायची आणि हा तडका आता या मसूरवर लावायचा आहे. अगदी same to same dhaba style हा असा मसूर हा तयार झालेला आहे. त्यावर मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता मसूर रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा, ही डिश खूपच भारी लागते. अगदी धाबा स्टाईल झालेली आहे आणि कामेरीचा जो प्रसिद्ध अख्खा मसूर आहे अशीच टेस्ट आहे. हां, कशी झाली आहे? कशी झाली आहे तुम्हीच सांगा. जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि लाईक करा.